नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा आपला व्हिडिओ आहे गार्डन ओव्हरव्ह्यू आणि थोड्याफार टिप्स मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता जास्वंदीला भरपूर फुलं यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, असे खूप फुलं उमलून गेले, काही कळ्या अजून उमलायच्या आहेत. मॉर्निंग ग्लोरीला पण बघा किती छान फुलं आलेले आहेत. हा मॉर्निंग ग्लोरीचा वेल एका कुंडीमध्ये आपोआप आला आहे आणि नेमकं ज्या कुंडीत आला आहे ना ते जास्वंदाचं झाड माझं जळालं आहे, असं खराब झालेलं आहे. तर मला त्याची रिपोर्टिंग करायची होती ॲक्च्युली, पण ह्या वेलामुळं मला त्याची रिपोर्टिंग पण करता येत नाही आहे. त्याच्यानंतर हे नागचंपा, नागचंपाला पण खूप छान फुलं येत आहेत. हे बघा, सुंदर अशी पांढरी फुलं असतात त्याला आणि कटिंगने अगदी सहज येतात ते रोप नागचंपाचं. त्याच्यानंतर हे जास्वंदीच्या झाडाचं मला तुम्हाला एक सांगायचं आहे, याचे मी शेंडे काढले होते, कटिंग केली होती. तर बघा ना की त्याला खालून अशा भरपूर फुटवे फुटलेले आहेत. तर आता पावसाळा चालू आहे ना, तर तुम्ही सगळ्या झाडांची आता कटिंग करू शकता. आता आपल्याला हार्ड प्रुनिंग नाही करायची, म्हणजे खूप खरड छाटणी नाही करायची, पण वरच्यावर शेंडे फुलं येऊन गेले ना की जेव्हा आपण ते सुकलेले फुलं काढतो ना त्यावेळेस असे थोडेसे त्याचे शेंडे का छाटायचे, म्हणजे मग त्याला खालून भरपूर नवे नवे फुटवे येतात. आता हे बघा, हे असे हा दांडा असा अगदी जो सहज तुटणार असेल हाताने पण तुटतो. हे असे शेंडे काढून टाकायचे. तर शेंड्याच्या खाली तीन ते चार पानं जर तुम्ही ठेवले ना तर ती काडी तुम्हाला लावता पण येते. जास्वंदीचे शेंडे अगदी सहज लागतात. आता बघा इथले मी भरपूर अगदी फुटवे फुटलेले आहेत आणि मग जेवढे फुटवे तर जास्त फांद्या होणार झाडावर आणि मग फुलं पण जास्त येतात. म्हणजे आपलं झाड आपलं घनदाट करायचं आपल्याला. आता थोडासा मिलीबग पण मला दिसतोय बघा झाडावर, त्याच्यासाठी पण मला स्प्रे मारायला लागणार आहे. आणि सुकलेले फुलं तर तुम्हाला माहीतच आहे, मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते, सुकलेले फुलं आपण हाताने काढून टाकायचे, असे पण ते वाळून गळतातच. हे बघा, असं हा पांढरा पांढरा मावा दिसतोय आता झाडांवर, तर त्याच्यासाठी पण मला औषध मारायला लागणार आहे. तर त्याच्यासाठी पण माझं अगदी घरगुती औषध मी एका व्हिडिओमध्ये आहे बघा, ते तुम्ही बघू शकता माझे व्हिडिओ. आता ह्या पारिजातकाचे पण मी थोडीशी छाटणी केली होती, सॉफ्ट प्रुनिंग, तर बघा किती फुटवे फुटलेले आहेत. आता याला दोन दोन ते चार चार अशा फांद्या फुटतील एका एका फांदीला आणि मग भरपूर फुलं पण येतील. तर त्याच्यासाठी छाटणी करणं खूप गरजेचं आहे झाडाची. त्याच्यानंतर इथे सगळी ही सदाफुली आहे, हा लँटन आहे. लँटना पण मी त्याचा छाटून असा दाट केलेला आहे. खूप छोट्याशा कुंडीत झाड आहे ते, पण छान आहे, त्याला वर्षभर फुलं असतात आणि छान दिसतं ते. त्यातला माझ्याकडे अजून एक कलर होता, पण ते झाड माझं खराब झालं. पण येल्लोची मी काडी लावली होती ना, मग त्याच्या दोन कुंड्या झाल्या.
त्याच्यानंतर हे जिरेनियमचे झाडं, याचे अगदी छोटेसे रोपं मी आणले होते बघा, अक्षरशः दोन ते चार पानावर होते फक्त, पण एक चार पाच महिन्यामध्ये त्याची चांगली वाढ झालेली आहे आणि त्याला छान फुलं येत आहेत. इथे काही माझे सूर्यफुलाला आता फुलं यायला सुरुवात झालेली आहे. ते आता उलट्या बाजूला गेलेत बघा, म्हणजे सूर्याच्या दिशेकडे तोंड केलेलं आहे त्यांनी. सूर्यफुलाचं फुल उमलताना नेहमी त्याची दिशा सूर्याकडे असते. त्याच्यानंतर हे अनंत, अनंताच्या कळ कळगळीचा प्रॉब्लेम अनंतामध्ये असतोच असतो, तर त्याला कॅल्शियम वगैरे कमी पडतं. शिवाय ह्या पावसाळ्यामध्ये काय होतं, खूप पाणी साठून राहतं कुंड्यांमध्ये किंवा माती सतत ओली राहते, त्याच्यामुळं पण असं मला वाटतं होत असावं. पण मेन म्हणजे कॅल्शियमची पण कमी असते त्याच्यामध्ये आणि थोडीशी त्याला पोटॅशियमची पण मॅग्नेशियमची डेफिशियन्सी, थोडे पानं पिवळे पडलेले आहेत. तर याला मी आता एप्सम सॉल्टचा स्प्रे करेल याच्यावर आणि थोडंसं मातीमध्ये पण टाकेल. शेवंतीची पण बघा मी याचे कटिंग काढून लावले होते, तर त्याला पण आता भरपूर फुटवे येत आहेत. तर शेवंतीचे कटिंग कसे करायचे किंवा शेवंतीची काय काळजी घ्यायची हा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि आळी पण लागलेली, एवढं खराब वातावरण आहे ना, धड पाऊस पण पडत नाही, ऊन पण पडत नाही आणि असं ते वेगळंच असं आभाळ असतं ना दिवसभर, असं असं काळवंडलेलं वातावरण, त्याच्यामुळं आपल्या झाडांवर भयंकर परिणाम होत आहेत. भाजीपाला तर माझा जवळजवळ सगळा खराब झालेला आहे, ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी तुम्हाला. हे संपूर्ण अडेनियम आहेत वरती. अडेनियमवर मात्र ह्या वातावरणाचा विशेष परिणाम नाही आहे, म्हणजे नुकसान जास्त होत नाही, पण तुम्ही कसं करत राहायचं त्याचं निरीक्षण. हे सगळे कलंचचे रोपं हे पण कसे तयार करायचे याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. याचे रोपं काही दिवसांनी सेल करता उपलब्ध होतील, अडेनियम आणि कलंचे. त्यावेळेस मी व्हिडिओ बनवलंच, अजून एक दहा ते बारा दिवसांनी येईल माझा तो व्हिडिओ. आता इथे सगळे माझे हँगिंग प्लांट्स आहेत आणि त्याच्याखाली माझ्या नर्सरी सेक्शन आहे, म्हणजे सगळे माझे प्रपोगेशनचं काम चालतं तिथं, कारण की इथे फक्त सकाळचं एक दोन तास ऊन असतं आणि नंतर सावली असते दिवसभर. हे बघा सीडम वगैरे सगळे छान वाढलेले आहेत अगदी. हे डिस्चेडियाची प्लांट आहे, हँगिंगमध्ये खूप सुंदर दिसतं ते. आणि इथे माझे काही कॅक्टस आहेत, सक्युलंट्स आहेत, त्याला सगळ्यांना आता फुलं पण यायला सुरुवात झालेली आहे, छान फुलं येत आहेत त्याला. आता यांना काही कळ्या, फुलं उमलून गेले आणि परत कळ्या लागलेल्या आहेत बघा. सुंदर असतात कॅक्टसची फुलं आणि लो मेंटेनन्स असतात एकदम. इथे सगळे मी ॲडेनियमचे रोपं तयार केलेले आहेत हे. आणि कटिंग करून मी नेहमी लावत असते कुठल्या पण झाडाचे आहे ना, ज्याचे ज्याचे कटिंग लागतात ना, आपण प्रयत्न करत राहायचा. अगदी शंभर टक्के नाही तर ऐंशी टक्के तरी रुजतात, काही जातात काही येतात. अडेनियम तर सगळे सीडपासून तयार केलेले आहेत.
हा सगळा माझा नर्सरी सेक्शन आहे. इथे तुम्हाला माझे सगळे रोपं दिसतील छोटे छोटे. मग कसं रोपं तयार असले ना आपल्याला, एखादं आपल्याला मागतं याची काडी द्या, तर काडी देण्याऐवजी मी रोप देते, कारण की रूटेड कटिंग म्हणजे त्यांना पण पटकन त्यांच्या घरी ते झाड छान वाढतं. आणि कलंच्याचे मी रोपं तयार केलेले आहेत बरं का, आणि हे लावलेले आहेत आता नवीन कटिंग. तर असे आता हे छोटे कटिंग आहेत, तर मी तीन तीन दोन दोन असे एका कुंडीमध्ये लावलेत. आणि ॲडेनियमची बघा आता पावसाळ्यामध्ये छाटणी करू नये सहसा, पण ह्याच्या शे शेंडे थोडेसे खूप म्हणजे खराब झाले होते, तर त्याची मी छाटणी केली होती. तर बघा किती सुंदर त्याला फंद फांद्या फुटल्या आहेत. म्हणजे आता हे झाड बघा किती दाट होणार आणि याला भरपूर फुलं लागणार. त्याच्यानंतर इथे बऱ्यापैकी माझे सगळे सक्युलंट्स आहेत, म्हणजे जेड आहेत, परत कलंचे आहेत. इथे याला गोकर्णाला फुलं यायला सुरुवात झाली. सुपारीचे रोपं पण मी घरीच तयार केलेले. मागच्या वर्षीचे फुलं होते ना ते टाकले होते. हे असे हे सगळे सुपारीचे रोपं आहेत. ही डॉर्फ व्हरायटी आहे सुपारीची. जिनी आपण मागच्या वर्षीचंच रोपं टाकलेले होते, फुलं ठेवले होते मी सुकलेले. फुलं तुम्हाला जेव्हा माग बी स्टोअर करायचे आहे ना, सुकलेलं फुल झाडावर सुकलं पाहिजे फुल, ते तोडा म्हणजे सुकू द्यायचं आणि मग ते बी ठेवायचं. आता इथे हे बोन्सा आहे आणि इथे सगळे आता इथून पुढे माझे हे नवीन ॲडेनियम आहे, म्हणजे ग्राफ्टिंग. आणि ह्या ॲडेनियमची वेणी घातली होती, बघा किती सुंदर वाढलं ते. असं क्रिएटिव्ह काही ना काही करत राहायचं, म्हणजे मला तो छंद आहे. मला असं साधं फक्त गार्डनिंग करणं नाही, मला त्याच्यात काहीतरी झाडांना शेप द्यायचा असं आवडतं, ग्राफ्टिंग करायला आवडतं मला. मग आता माझ्याकडे खूप झाडं होतात ना, म्हणजे माझ्याकडे जास्तीचे झाडं आहेत ना, हे मी सगळे सेल करणार आहेत. हे बघा आता हे ग्राफ्टिंग मी फे मार्च महिन्यात केलं होतं आणि त्याला फुलं यायला सुरुवात झालेली आहेत. हे युफोर्बियाचे पण खूप छान येतात फुलं त्याच्यावर आणि भरपूर दिवस टिकतात मुख्य म्हणजे. हा चाफ्याचा सुंदर कलर आहे बघा, गुलाबी असा डार्क राणी कलर आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मध्ये शेड पण आहे, तर छान दिसतो. ह्या कुंडीमध्ये चिंचेची बी टाकलं होतं मी. असं चिंचेचं मला बोन्साय करायचं आहे, कसं जंगल बोन्साय म्हणजे खूप सारे झाडं एका कुंडीमध्ये. आणि बघा उंच कुंडीची उंची कमी आहे आणि त्यात टाकलं होतं हे पर्पल हार्ट. हे झाड जर तुम्ही एकदा लावलं ना तुमच्या बागेमध्ये, ते कधीच मरत नाही. तुम्ही त्याला महिनाभर पाणी नका घालू ती त्या कुंडीला तुम्ही, तरी पण ते झाड मरत नाही. किती सुंदर फुलं येतात. आणि हे गुलमेंदी, त्याच्यानंतर हे छोटे छोटे फुलं जाईचे आहेत. जाईचं पण माझं झाड मी खूप पूर्ण छाटलं होतं, तर छान आलेले आहेत. आणि जाईचे पण कटिंग अगदी सहज रुजतात. हा आईस्क्रीम क्रीपर आहे. त्याच्यानंतर ह्या बाटलीमध्ये मी हे सक्युलंटचा एक प्रकार म्हणजे दोन तीन प्रकार लावलेत ॲक्च्युली, ते पण छान वाढलेत. हे सगळे माझे फुटबॉल लिली आहे. हे जवळजवळ माझ्याकडे चार कुंड्यांमध्ये आहेत. आता याला वर्षभर याचं काहीच काम नाही आहे, तर हे मी एका बाजूला आपण ठेवून द्यायचं बागेमध्ये, फक्त त्याला ऊन मिळालं पाहिजे, म्हणजे त्याचे कंद पोचतात चांगले, त्याची वाढ होती आणि मग छान मोठं फूल मिळतं. जेवढा कंद तुमचा चांगला होईल ना तेवढं मोठं फूल मिळतं. पण त्याला पाणी खूप कमी घालायचं बरं का, आणि फ खतं वगैरे काहीच घालायचे नाही. त्याच्यानंतर इथे परत काही माझ्या हँगिंगच्या कुंड्या आहेत. हे टर्टल वाईन, फॉक्सटेल, फर्न, ही जेडची कुंडी आहे.
त्याच्यानंतर इथे माझे जेडचे काही झाडं आहेत. जेडच्या झाडांना मी वेगवेगळे शेप दिलेले आहेत, त्याचा माझा सेपरेट व्हिडिओ पण आहे, तो पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर हे लालसा, त्याच्यानंतर पुन्हा सगळे जेड आणि हे सगळे आपल्याकडं बालसम म्हणजे आपण काय म्हणतो तेरडा. हे गणपतीच्या वेळेस हमखास याचे फुलं असतात बघा आपल्या झाडांवर. अशा कुठल्या पण कुंड्यांमध्ये, अगदी विकतच्याच कुंड्या आणायची गरज नाही. मी बघा पाईपमध्ये कशामध्ये कशामध्ये असे झाडं लावत असते. हे टॉवर केलेलं आहे आणि इथे परत थोडेसे रेन लिली आणि फायकस वगैरे आणि हे सगळे जेडचे झाडं. त्याच्यावरती जिथे जागा मिळेल तिथे मी झाडं ठेवते. सगळे ॲडेनियम ठेवलेले आहेत वरती, ऊन मिळतं म्हणून. आणि इथे माझे सगळे इंडोर प्लांट्स आहेत, त्याचा आपण नंतर व्हिडिओ बनवू. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब अजून केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब पण करा. मला कमेंट करून सांगा तुम्हाला कुठल्या विष विषयावर व्हिडिओ पाहिजे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.